सर्वसामान्य जनतेला अडचणीच्या काळात मदत करणारे लोकप्रिय नेतृत्व म्हणजे भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष संजय भाऊ थोरात. संजय भाऊ थोरात हे सर्वसामान्य जनतेला अडचणीच्या काळात मदत करणारे लोकप्रिय नेतृत्व म्हणून ओळखले जाते. त्यांच्या समाजकार्यामुळे जनतेचा त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. थोरात यांनी जनतेच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला असल्यामुळे जनतेचा त्यांच्यावर विश्वास दिवसेंदिवस वाढत आहे. थोरात यांनी सर्वसामान्य जनतेसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत, ज्यामुळे गरजू लोकांना मोठा आधार मिळत आहे. नैसर्गिक आपत्ती असो किंवा इतर कोणतीही अडचण असो, संजय भाऊ थोरात नेहमीच मदत कार्यात सहभागी असतात. समाजातील दुर्बल घटकांना आधार देणे आणि त्यांचे जीवनमान सुधारणे हा त्यांचा कार्याचा मुख्य उद्देश आहे. त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे ते लोकप्रिय आहेत. त्यांच्या या सातत्यपूर्ण कार्यक्रमामुळे संजय भाऊ थोरात यांच्या कार्यालयात सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत नागरिकांची गर्दी पाहावयास मिळत आहे. विशेष म्हणजे त्यांच्या कार्यालयात सर्वसामान्य व्यक्ती कोणतेही काम घेऊन गेला आणि ते पूर्ण झाले नाही असं कधीच झालं नाही. एक अभ्यासू व मनमिळाऊ नेतृत्व म्हणून संजय भाऊ थोरात यांच्याकडे नेहमीच पाहिले जाते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.